झाकल्या कुत्रे गेलं पुढे हलवत.
बाहेरचे कुत्रे आले, बाहेरचे कुत्रे आले की आम्हाला चालत नाही. मग आमचे कुत्रे चिडतात, अंगावर धावून जातात, ओरबाडतात, रक्तबंबाळ करतात त्यांना, कारण आम्हाला बाहेरचे आलेले कुत्रे चालत नाही.
नमस्कार, मी नचिकेत दांडेकर. 217 पद्मिनी धाम या नाटकाचं मी नाट्यरूपांतर केलं. रत्नाकर मतकरींची ही कथा आहे कामगिरी नावाची आणि वेगळा एक्सपिरियन्स होता नाट्यरूपांतर म्हणजे 7-8 पानांची साधारण ती कथा आहे आणि त्याच्यातून एक नाटक पूर्ण करणं आणि लोकांना लोकं खेळती राहिली पाहिजे, लोकांना आवडलं पाहिजे, हे थोडंसं चॅलेंजिंग होतं.
आहे का प्रश्न? तू काय लिहितेस लिहिलीस तरी चालेल. हो हो हो. Yes yes, thank you.
म्हणजे संकेतनी मला ही कथा वाचायला दिली होती की त्याच्या डोक्यात होतं असं नाटक करायचं या कथेवरून काहीतरी काहीतरी व्हिज्युअल ट्रीट आणि वेगळं काहीतरी लोकांना बघायला मिळायला हवं किंवा मिळायला पाहिजे असं काहीतरी. तर ती कथा गूढ आहे पण आणि मला असं वाटतं की मतकरींच्या त्या कथेमध्ये म्हणजे थरार आहे, गूढता आहे किंवा सस्पेन्स आहे. आपण जे अनुभवलं नसेल ते अनुभवायला मिळणारे व्हिज्युअल्स आपल्याला खूप कथेमध्ये दिसत राहतात. पण त्याच्या पलीकडे त्यांचा एक प्रत्येक कॅरेक्टरचा एक आवाक आहे किंवा अवकाश आहे, ते कुठेतरी आलं पाहिजे की प्रत्येक कॅरेक्टरला काहीतरी न्याय मिळायला पाहिजे किंवा कथेमध्ये असलेली माणसं, रावराजे असतील किंवा त्या मुरंजन असेल, हे कॅरेक्टर्स ती माणसं लिहिलेल्या नाटकातून बाहेर पडली पाहिजेत किंवा लोकांना ती माणसंसुद्धा लक्षात राहिली पाहिजे, असा काहीतरी आमचा प्रयत्न होता.
Question call केलाय ना?
आणि येस, that's it.
बोल ना.
Raoraje हे कॅरेक्टर म्हणजे लिहितानाच आमच्या डोळ्यासमोर की एक साधारण एक छबी असते की असं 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 हवं किंवा त्यांची एक छाप उमटली पाहिजे त्या नाटकामध्ये किंवा अख्खं नाटक बघितल्यानंतर मी म्हणालो तसं की प्रत्येक माणूस किंवा प्रत्येक कॅरेक्टर लोकं घरी घेऊन गेले पाहिजेत अख्ख्या नाटकाबरोबर.
हो, काय झालं? काय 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 साताऱ्यावरनं काय? कधी कोणाकडे पाठवलेले?
तर असे बरेच कॅरेक्टर, पण जे मिलिंद सर आले आणि त्यांनी रावराजे उभे केले किंवा तेव्हा मला असं वाटलं की हां, हे रावराजे आहेत किंवा हे त्यांचे म्हणजे त्यांचं एक वैशिष्ट्य आहे किंवा त्यांचं काम करण्याची पद्धत आहे आणि ती बघत राहावीशी वाटते.
झाली लुक टेस्ट झालं, सगळं झालं. हां, पेटी दुसरीच त्यांनी पाठवलेले, त्यांच्याकडून आणलेले ते लावले. मग ते आता मग आता हे मला काय माहिती, लुक टेस्ट करली होती.
किंवा एखादा विलन किंवा एखादं निगेटिव्ह कॅरेक्टर किंवा तो त्याच्या मतांशी तितकाच प्रामाणिक आहे किंवा त्याच्या मतांना तो घट्ट चिकटलेला आहे मुळाशी, असं एक कॅरेक्टर लोकांना सतत बघत राहावंसं वाटतं.
मग एकदा बोल.
हे त्यांचं कसब आहे आणि तेच करू जाणे.
पण अशी काहीतरी त्यांची निवड करण्यापेक्षा तो रोल त्यांच्यासाठीच होता असं मला वाटतं. किंवा रावराजे म्हटल्यानंतर मिलिंद सरच समोर यावेत एवढं ते ॲप्ट होते त्या कॅरेक्टरसाठी. धन्यवाद. आणि तुम्ही म्हणजे आत्ता तुमच्या जवळच्या नाट्यगृहामध्ये हे नाटक चालू आहे, तर प्रत्येकाने येऊन हे नाटक बघा, म्हणजे फॅमिलीबरोबर बघा असं म्हणेन. किंवा एक वेगळा अनुभव आहे किंवा वेगळं काहीतरी तुम्हाला बघायला मिळेल, मजा येईल, एवढंच मी तुम्हाला सांगेन. धन्यवाद.
ऑफर करतोय मी, घेणार नाही म्हटलेलं चालत नाही मला.
नाही सर, नको.
हा, तू बनवतोस आमचे पेग,
नाही.
मग मी बनवू तुझा पेग.
तुमच्या समोर दारू नको नको नको.
दारू नको मग काय, चहा, कॉफी, आईस्क्रीम, कच्ची दाबेली?
चहा चालेल.
चहा चालेल. चहा गरम की थंड?
गरम.
किती गरम? म्हणजे तोंड पोळेल असा की सहज पिता येईल असा? Useless, get lost.
खाली थांबतो.
खालीच थांब, खाली चहा पाठवतो. खालीच चहा प्यायचा, खालच्या खालीच निघायचं. ए ए लॅब असिस्टंट, इकडे काय आहे? इकडे काही नाहीये, सगळं इकडे आहे. दारू आहे, पाणी आहे, बर्फ नाहीये. तो घेऊन येतो. घे घे घे. अरे घे, सगळं इकडे आहे. अरे बाहेर पाऊस असला की आत दारू घेतलीच पाहिजे. पावसाला काय वाटेल?